सिन्नर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी थेट नगराध्यक्ष पदाची निवड होणार असल्याने आणि सिन्नरला नगराध्यक्ष पद सर्वसाधारण जागेसाठी सुटल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. रोज वाढणारी इच्छुकांची संख्या, पक्ष आणि गट गटांचे रोज जुळणारे वेगवेगळे गणित, यामुळे नगराध्यक्ष पदात मोठी चुरस निर्माण झाली आहे. सिन्नरच्या राजकारणात कितीही नाकारले तरी जातीय समीकरणे मोठ्या प्रमाणात मांडली जातात आणि ती अनुभवायला देखील मिळतात. नगराध्यक्ष पदासाठी अनेक मराठा उमेदवारांचे चेहरे समोर येत असताना माजी नगराध्यक्ष दिवंगत हरिश्चंद्र लोंढे यांचा वारसा असलेले त्यांचे पुतणे नामदेव लोंढे यांनी सर्वात आधी निर्णय घेऊन प्रचाराला सुरुवात केली. आज थेट नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यासाठी सुद्धा हरिश्चंद्र लोंढे यांच्या जयंतीचा दिवस त्यांनी निवडला आहे. आज मोठ्या जनसमुदायासह उपस्थित राहून 54,387 मतदारांना सामोरे जाण्यासाठी आपला उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी प्रभावी ओबीसी चेहरा, पूर्वाश्रमीचे नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष पदाचा अनुभव, मागील निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले उमेदवार ही त्यांची ओळख उल्लेखनीय ठरते. नामदेव लोंढे हे खरे तर कोकाटे गटाकडून लढण्यास इच्छुक आहेत, पण कोणत्याच पक्षाने नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवारांशी संवाद साधून शाश्वती दिलेली नाही. मध्यंतरी नामदेव लोंढे यांना गळाला लावण्यासाठी सिन्नर भाजपा आणि शिंदे सेनेचा सिन्नर गट प्रयत्न करीत असल्याची चर्चा होती. कोकाटेंनी उमेदवारी नाकारल्यास हा प्रयत्न केला जाणार असल्याची चर्चा होती. या चर्चांना मात्र आता पूर्णविराम मिळाल्याचे सांगितले जात आहे. कोणत्याही पक्षाने उमेदवारी देवो अथवा न देवो, नामदेव लोंढे नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात उतरणार असल्याचे त्यांचे समर्थक ठामपणे सांगत आहेत. त्यांच्याच परिवारातून शुभम लोंढे हा उमेदवारी अर्ज दाखल केलेल्यांपैकी सर्वात तरुण चेहरा प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचारात अग्रेसर झाला आहे. नामदेव लोंढे यांनी सुद्धा घर टू घर भेटीगाठींचा धडाका सुरू ठेवला आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा ठाम निर्धार केलेल्या नामदेव लोंढे यांनी SCN न्यूजशी बोलताना आपली भूमिका स्पष्ट केली आहे. विजय शितोळेसह कृष्णा कांदे, SCN news.
च्या थेट नगराध्यक्ष पदाचा मी फॉर्म भरलेला आहे. योगायोगाने आज माझे काका म्हणजे हरिश्चंद्र गणपत लोंढे यांची जयंतीसुद्धा आहे आणि ते औचित्य साधून आज आम्ही सर्व माझे कार्यकर्ते, समाजबांधव, सिन्नरचे सर्व नागरिक माझा फॉर्म भरण्याकरता इकडे हजर राहिले, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. आणि हा जो फॉर्म भरला तो मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ या चिन्हावर भरलेला आहे. Thank you. सर्व सिन्नरकरांनी माझ्यावर प्रेम करावे आणि मतदान रूपी मला आशीर्वाद द्यावे हीच विनंती.